तुमचं बी काहीच गरज नाही उगं कुणा नातेवाईकाला भ्यायची करायची. आ त्यांना काय वाटतं लय माणसं पाठीमागायची आमच्या बी. मग समजून सांगितलेलं ऐकायचं असतं.
कोण भ्यायला लागले त्यांना?
हा इतक्या दिवस एकात राहायचं का म्हणला, एकात राहायचं का म्हणला, भाव होता ना चांगला, त्यांना वाटलं भाव आहे आपला चांगला, कशाला उगं वाईल राहायचं. पण आम्हाला तुम्ही जगूच देना आणि मरू पण देना. म्हणजे आम्ही का तुमच्या पायात मारावं का एकात राहून असं तुमचं सण करत छळ?
मी कोणाच्या फोनला आणि ह्याला घाबरणारा माणूस नाही.
आ म्हणते ते की आता कसं दाबदार आणलं निल्याचं म्हणते ते अजून का तात्या तात्या गेला काय कुठं वजल आता
हा म्हणू दे मायाला काय अंगाला हे पडत नाही ती.
तात्या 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 करून गोंजारलं नको तवा मिळत होतो तवा खायला. आता वाईला राहिल्या पुन्हा मिळायचं नाही काय खायला, सारा अंगानं करावं लागल अंगपती.
आणि त्याला
त्यांना वाटत असल म्या केलं सगळं मला सालाचा गडी ठुला, सालाचा गडी बिडी आम्ही काय ठुला नाही. तुम्ही आयत आणलेला बाजार नुसता घशात गाज जात होता का? कशासाठी माणूस काम कशासाठी करतं? पोटाला पाट भरून खाया पाहिजे करतं ना. हा साठवायला शिल्लक पाडायला आपल्याला एवढं गव्हर्नमेंट नोकरी बी नाही ते की गबाळा हाणाय तुमच्या आम्ही जनावर ह्याच्यावर गबाळ हाण्यास ती माणसानं हे केलं नसतं इतकं.
त्याला एवढं त्याला एवढं सुद्धा कळना त्यासनी पोरासनी किती जीव लावून सुद्धा. आणि आता हो तुला सांगतोय, तुझे तुझे आपले आपले पोरं बघ, विषय संपला. काय नाही मला आता ह्याच्यावर काय लागले माणूस की म्हणून काय नाही जगात.
नाही आपण काय करत आलोय ना, त्या लेकरांनी काय केलंय आपल्याला दार कशाला उगाच त्यांच्या मनावर घ्यायचंय म्हणून असं आपण करत जातोय का नाही, ते जास्त रे डोक्यावरून वगळू गेला नुसता. हा हे असलं त्यांचं त्यांना त्यांच्या बुद्धीला पटाय पाहिजे की का आज हालमधनं वडून काढलं बाहेर आणि मोठी जावाय हिला आज दिसायला लागली मोठी मोठ्या जावाच इतकी ती करते बी नव्हतं काय.
मी आता उद्या फिरायला जाताना सुद्धा मी दोनच पोरं नेणार गुडीला ना आणला तुझी माझा मला काय नाही.
हा
माझं मन पाक हे तुटलंय माझं आता.
आली जर महागार त्यांना माघार लावा येतंय का आपल्याला?
माझं मन
चला म्हणू शकत नाही आपण, चला पोरांना फिराय, पण आल्यावर तर माघारी लावू शकत नाही का आपण?
माझं मन तुटल्यासारखं झालंय आता.
काय करायचं, तुटलं काय झालं तरी लोकांच्या पायात आपण जगणं सोडून द्यायचं नाही बघा.
अगं पण घरातल्या घरात याने बोलू दे
जगणं सोडून द्यायचं नाही, वाईलं घ्यायचंच आपण. कशी वाईल देत नाही ती बघायचं.
घ्यायचं.
हा ह्यांना पाहिजे तेव्हा ही वाईलं मागणार, ह्यांना नको तेव्हा ही नाही देणार वाईलं. म्हणजे ह्यांच्या मनानं सगळं पाहिजे काय? आणि एकात राहणार, अरे राहणारच होतो आम्ही एकात, पण समोरचा माणूस पाहिजे ना तसं एकात टिकवणार. आ इतक्या दिवस हे हिच्या कानात लागते पूजेच्या, पण मा तुला पूजी नाही यावी. अहो मला तिला काय, मला तिला तंडायची नव्हती, तुमची बायको आहे. मी तुम्हाला इतके दिवस बी एक सांगत होती एकत्र राहूयात, गुन्ह्या गोविंदात राहूयात. तुमच्या बायकोला फक्त तुम्ही समजावा, तुमच्या ज्यानं समजावून तर झालंच नाही. आतलं मला वाटतं तुम्ही तिला फुलवतच होता.
अगं ती दोघं एकच होती ग.
आ आणि वारसा काढते ती तुम्हाला इतकी ती वाढ दिसली की बायको बी म्हणती या माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली होती, आता मी शाना झालो. आम्ही शाना झालो, तुम्ही नाही झाला शाना. आता एवढ्यात ना आम्हाला एक कळलं की माणसाला किती बी जीव लावा, किती बी काय बी करा, पण वळणाचं पाणी वळणावर जातं. ते म्हणत नाही ती का सक्का भाऊ पक्का वैरी, ती मला आजपत्र पिक्चरातच वाटत होतं, पण हे आता साक्षात घरात बघायला मिळेल. मी बी म्हणायची कोणाचं काय का होईना, पर माझा नवरा आणि दीर तर कधी भले आमच्या बाया बायांच्या हाणामाऱ्या होत्या, आम्हाला बाया बायाला सोडून देतेली, पण हे भाऊ भाऊ फुटणार नाही ती. काय करायचं, नजर लावली नजर बायकून म्हशीनं त्यांच्या बायकून भावा भावाच्या नात्याला. आणि हे असल्या ह्याला काय लय ही नसतं या, तिला मोहर काय लय आता पुरस्कार भेटायचा नाही आता तिने भाऊ भावाची फूट पडली म्हणून. असू दे काय का होईना, माझ्याच्यातून तर सहन होत नाही आता. कष्ट केलं सगळं केलं, हिच्या एकटीच्या ताना शिव्या काय खायचं मार खाल्ला, पर आता माझ्याच्यानं होत नाही. ही नवरा बायको दोघं जण तुटू माझ्या अंगावर पडायची आणि मी काय सहन करणार नाही.
अर्धा किलो ना आणायचं आणि खायचं. आता ती बास करायचं, ठिक्यानं बाजार भरायचा.
आणि इसकावून त्याने घेऊन जायचं.
हा, तसलं बंद सिस्टीम बंद करायची. लागल तेवढंच घरात साखर ठेवायची नाही, पावडर ठेवायची नाही, बेसनचं पीठ ठेवायचं नाही, डाळ ठेवायची नाही, गूळ ठेवायचं नाही, जे लागल तेवढंच.
हा ते आणलंय ना आजपत्र शिलकर, त्यामुळे त्यांना आणि कामं त्यांची वरची केलेली कामं तुम्ही कधी बघा, रानातलं एक काम दिसतं पण घरातलं काम दिसत नाही. कुठं आणलं, कुठं ठेवलं, कुठं काय केलं ही दिसणार नाही कुणाला.
घरातच काय आणाय नाही तुला सांगतो. आणि टोपल्यात पिन लागल तेवढीच 2-3 भाकरी करायच्या. त्यांची आता आदल अशी करावाई ना, आपण त्यापेक्षा हुशार व्हायचं. तेवढीच गरम गरम एक दीड खाईन बस, टोपल्यात तुकडा पण ठेवायचा नाही.
नाही तिला नाही म्हणावी ती भांडी तुझी तू त्या खोली करते ना, हे तो तिकडंच करजा खाजा, इथं नाही मग वाहिलं मनानं काढते ती. हा आज पण माझी भांडी हात लावून आता का नाही नाहीत ना उचलून वाहिलं मागतोय म्हणून मी.
आई तर काय मिळतंय ना, नाही व्हायला जाय ना का नेट नाही कशाला आणायचं. आणि
बाहेर बसते ती बसते ती, माणूस बाहेर निघून गेलं का पुन्हा करून खाते ती इथं.
त्या वळूला पण कळलं की 10 रुपये
हा आता काही ना गॅसवर तंडाय माझा आहे मी करतीन खातीन म्हणून.
10 रुपये किलो बटाटे दे, किती रुपये किलो बटाटे दे, त्या वळूला कळलं. एकदा मार्केटला गेला ना त्याला कळलं.
बाजार माहित नाही, ठाव नाही काय आणायचं ठेवायचं, त्यामुळे त्यांना सुचतंय त्यांना.
म्हणूनच त्याला एकदा हे करायचं आहे.
त्यांना काय वाटतं मी जनावराचं करतो हे करतो. अव तुम्हाला वाटतं असेल आमच्या जीवावर जगते ती, आम्ही अर्धी तर क्वार खाऊ पण आम्ही आनंदात खाऊ, तुमच्या असं आरीकारी नको. आ पण ज्यावेळेस आणून खाचाल ना त्यावेळेस तुम्हाला बी आमची किंमत कळेल. एवढं भावानं लहान धाकटा भाव असून कोण म्हणलं नाही आजपर्यंत लहान आहे, जिती म्हणतोय थोरलाच भाव आहे काय की सगळं पुढवून करतोय, कुठं आणायचं ठेवायचं कधी तुम्हाला कसल्या गोष्टीची झळ लागू दिली नाही. हा कधी कुणाचं पैसे आणलं कुठलं टेन्शन माझ्या भावाला येऊ नये म्हणून सांगितलं नाही. आणि ह्या आता आमच्यावर शिरगुळ्यात आणायला लागले तुम्ही. हा फोनपेचा हिशोब दावला तरी ह्यासनी विश्वास नाही तर वहीतलं दावलं का म्हणते ते शून्य वाढवलं, फोनपेचं दावलं का म्हणते 10 कुठं मारलं. आ कोथमीर बटाटी काय वांग हे आणायला 40-50 हजार किलो गडी ज्याच्यापाशी असते फोनपे त्याला मारत नाही माणूस. आ आणि चटणीचं पैसे माझं येत होतं ताजं ताजं म्हणून मी, आणि आमचं पैसे कुठे गेलं चटणीचं? हा, तुमचा दुधाचा पगार गुराला पुरतोय का? मग तुम्ही म्हणताय आता माझी मस्त माझी शर्ट म्हणलं तुमचंच म्हणतो की आता आम्ही बी आम्हाला देणार नाही ना तुम्ही काय वाटून?
त्याला आणा मागा लागला कळ.
जमिनीत काय देत नाही म्हणतात तुम्हाला इस आता.
देत देत कसं नसतो.
हा, त्यांना वाटतं ह्यांना पोरग नाही, ह्यांना कशाला द्यायचंय, आमच्या आम्हाला बस पोरी आहे त्या.
हा, एवढं येड आहे कळ द्यायला.
हा, चुकलं नाही कुणाचं कुणाला, तुम्ही किती जरी म्हणला आणि काय झालं तरी
माझ्या नावाची माझ्या लेकरासनी भेटणार ना.
बराबर आहे ना. हा काय पोरीच नाही आमच्या आता.
मग त्याला भेटती बी.
ए खरं लय म्हणजे लय डोक्याला नुसतं टेन्शन होऊन गेले. घोर बसल्या वाद. हा, बायकोला समजावायचं शिकवायचं ठुलं वायला देत नाही आम्हाला. मी तुमच्या खेळ्या आम्हाला मला आधीच ओळखू आलते, आपण नवरा आहे की त्याचं बोलणं आता माझा नवरा काय बी करू द्या, पर तोंड पोटात एक आणि होटात एक कधी नसतंय तुमच्यासारखं. आज पत्र शांत राहिला ही वकलं तुम्ही मी. आ माणसाची मन दुखवली, काळजाला गर पाडायचं बोलायला लागला गप बसून बसून. आम्ही जी काय बोललो आजपर्यंत ते खरं बोललो, जी मनात होतं ती बोललो. तुमच्यासारखं असं कधी आम्ही साठवून ठेवलं नाही. त्यामुळे आमच्या मनात पापच नाही, आमच्या ते पोटात काळच नाही. आम्हाला कशाचं भ्या बी वाटत नाही, आम्ही कधी चुकलोच नाही. अहो, कोण बी येऊ द्या, इथं 17 माणसं येऊ द्या, आणि आम्हाला कुणाची माणसाची गरज नाही. आम्हाला कुठली माणसं आमच्या पाठीमागं असावं म्हणून काय नाही. आम्ही एकटंच खरं आहे ना, आम्ही एकटंच बास. तुमची किती बी गोळा करा मग, कुणा कोण लांबनं फोन करून, कुठली लांबची पाहुणे असू द्या, तुमच्या जवळचे असू द्या, कुठलं शेजारी असू द्या, कुठलं मैत्र असू द्या, कुणाचा फोन येऊ द्या, आम्ही कुणाला भेटणार नाही. तुम्हाला सांगते एक मेन गोष्ट. आणि कुणाचा संबंध नाही आम्हाला फोन करायचा. हा, ही बघते घ्यायची ही भाऊ टोकुरी पुढे त्यांची त्यांची, तुम्हाला काय करायचंय फोन करणारच नाही तरी? हा, तुम्हाला काय इतरा येतंय तर कोण मी तुम्ही का गेला नाही समजावाय म्हणून?
त्यांना काय वाटतंय?
तुम्हाला जर सांगायचं, जे तुम्हाला फोन करताय ना त्याला चार गोष्टी सांगायच्या, नीटनीटक्या सांगा. आम्हाला सांगायचं तुमचं काय संबंध नाही,
नाही, त्याचं रेकॉर्ड करून घेतलंय सगळं मी.
संबंध नाही कुणाचा आम्हाला काय सांगायचं.
सगळं रेकॉर्ड घेतलं की त्याला वेळ आल्यावर धावतोय त्याला, त्याच्यावर हेच करतो, सोडत नाही.
आम्हाला येणार काय माणसं बोलवाय, पर कुणालाही तर आपल्या ह्यात खेचायचं नाही आपण ठरवलंय का? तुम्ही निस्तारायचा आणि गावातली बोलवायचा आणि हे करायला बी निस्तारायला वाढवून ठेवायचा तुम्ही.